नमस्कार, मी मंदाकिनी जालिंदर चाचर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे.
मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत महावाचन चळवळीमध्ये असणारा विद्यार्थ्यांचा सहभाग व त्यांचे अनुभव कथन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या चळवळीअंतर्गत विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांची अनेक अनेक पुस्तके वाचलेली आहेत. आठवड्यातून 2 वेळा विद्यार्थी वाचनालयातील शिवाजी महाराजांविषयीची पुस्तकं घेतात आणि त्याचे वाचन करतात. या प्रत्येक प्रसंगातून विद्यार्थ्यांना कोणते अनुभव आले, त्यांना शिवाजी महाराजांकडून काय शिकायला मिळाले याबद्दल त्यांनी स्वतःच्या भाषेमध्ये आपली मतं व्यक्त केलेली आहेत. चला, त्यांचं हे संकलन आज आपण पाहणार आहोत. पहा तर मग आमच्या विद्यार्थ्यांचे अनुभव कथन.
नमस्ते, माझे नाव संस्कृती अशोक मालुसरे. मी इयत्ता 6वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. महावाचन चळवळ अंतर्गत आम्ही शाळा सुरू होण्याच्या 10 मिनिटं अगोदर शिवाजी महाराजांचे वाचलेल्या पुस्तकातून आम्ही लिहून काढलेले प्रसंग तुम्हाला वाचून दाखवणार आहोत.
शिवरायांचे बालपण या प्रसंगातून आम्हाला हे शिकायला मिळाले, बलाढ्य शत्रूशी आपल्या तुटपुंज्या बळाने झुंज देत आपले सामर्थ्य वाढवत जायचे. परस्त्रीला मातेसमान वागवणे, स्त्रियांचा आदर करणे ही शिकवण आम्हाला शिवाजी महाराजांनी दिली.
बादशाच्या हातावर तुरी दिल्या. या प्रसंगातून समजले की शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची आहे हे समजले. संकट आले तरी सावधगिरीने वागणे, सावधगिरीने तोंड देणे, सर्वांशी प्रेमाने निष्ठेने वागणे, सर्वांना समानतेने वागवणे, कुशलतेने लढणे, सर्वसामान्य जनतेचा विचार करून वेळ प्रसंगी माघार घेणे हे आम्हाला शिवरायांकडून समजले.
एक, संकटे आले की न डगमगता संकटांना सामोरे जायचे हे आम्ही शिवाजी महाराजांकडून शिकलो. 2, ते नेहमी स्त्रियांचा आदर करत असे. 3, शिवाजी महाराज सर्वांना सर्वांना समान हक्क देत असे. 4, शिवाजी महाराज स्वतःचे राखीव ठेवत असे. 5, गरिबांच्या सुखदुःखात ते आपलेही सुखदुःख मानायचे. हे आम्ही सर्व शिवाजी महाराजांकडून शिकलो.
दक्षिणेतील मोहीम या प्रसंगातून आम्हाला समजले की परक्या शत्रूचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा, धैर्य, नीतिमत्ता, दृढनिश्चय, सचोटी, करुणा, उदात्त आयुष्य, प्रतिकूल परिस्थिती ही प्रेरणा देणारे उत्तम मार्गदर्शक व प्रेरणास्रोत आम्ही दक्षिणेतील मोहीम हे यातून समजले.
पुरंदराचा वेढा व तह या प्रसंगातून आम्हाला कळले की सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूला सतत चुकवत यश मिळवायचे हे सर्व गुण आम्हाला शिवरायांकडून कळले. शाहिस्तेखानाची फजिती या प्रसंगातून आम्हाला समजले की 1, आम्हाला शिवाजी महाराजांकडून कळाले की शत्रू व मित्र यांच्याशी समान वागणे. 2, आम्ही शिवाजी महाराजांकडून शिकलो की दीनदुबळ्यांची मदत करणे, गरिबांना न्याय मिळवून देणे.
शर्तीने खिंड लढवली. या प्रसंगात शर्तीने खिंड लढवली. या प्रसंगात आम्हाला समजले की स्वामीशी निष्ठ असणारा बाजीप्रभू देशपांडे यांचे गुण शिकलो. संकटात कसा मात करायचा आणि सर्वांशी आपुलकीने कसे वागायचे, मनुष्यबळ कमी असेल तर गनिमी वापर हे या शिवाजी महाराजांकडून शिकलो.
मराठा सरदार भोसलेचे कर्तबगार. आम्ही शिवाजी महाराजांकडून हे शिकलो की स्वराज्याचा व्यापार व उद्योगासाठीचे वाण यासाठी प्रयत्न करेन, हे आम्ही या प्रसंगातून शिकलो. धन्यवाद.
धन्यवाद.